ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. प्रभू श्रीराम नवमी शिवपुत्र संघटनेच्या वतीनं उत्साह संपन्न. पश्चिम महाराष्ट्रातील अग्रेसर शिवपुत्र संघटनेच्या वतीनं सांगली जिल्ह्यातील विविध राम मंदिर येथे महाजलाभिषेक, कीर्तन, नामस्मरण करण्यात आले.
सुरुवातीला मारुती मंदिर चौक सांगली येथे रामभक्त हनुमान यांच्या मूर्तीस अभिषेक करण्यात आला. तसेच सांगलीत असणारे राम मंदिर येथे आरती करण्यात आली. रामकीर्तन सोहळा पार पडला. तसेच महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. यासाठी विशेष मार्गदर्शन डॉक्टर प्रियदर्शन चितळे व माननीय वैशालीताई पाटील यांचे लाभले. संबोधन बी. बी. गुंजाटे यांनी केलं. यावेळी स्वप्नजित पाटील, अलका मोरे, मयुरी कुलकर्णी, शीला पाटील, तानाजी माने, सुनील लुगडे, रामचंद्र माने व सर्व रामभक्त उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.